ओढ तुझ्या प्रेमाचे भाग चौथा. गेस्टरूममधून रोहितच्या रूमच्या अगदी समोर असते. मनवा आज तिथेच झोपणार असते. रोहितला झोप लागत नाही म्हणून तो कॉफी बनवायला जात असतो तर त्याला मनवाच्या रूमचा लाईट सुरू दिसतो. रोहित डोअरवर नॉक करतो. मनवा हातात फुलदाणी घेऊन दार उघडते आणि ती मारणार तोच रोहित तिचा हात पकडतो. मनवा घाबरून डोळे बंद करते. रोहित तिला बघत असतो. मनवा हळूहळू डोळे उघडते तर रोहितने मनवाचा एक हात पकडलेला असतो आणि एक हात तिच्या समोर कमरेभोवती असतो. मनवा स्वतःला सावरते तर रोहित पण तिला सोडवतो. रोहित म्हणाला, हे काय होतं? मनवा म्हणाली थोडं घाबरून, ते मला वाटलं भूत वगैरे आलं असेल. रोहित म्हणाला, म्हणजे तुला भीती वाटत होती? आणि तो हसतो. मनवा म्हणाली, नाही म्हणजे ते मी एकटीला रूममध्ये आणि त्यात इतके मोठे घर. रोहित म्हणाला रोहित हसून म्हणाला. मनवा म्हणाली, वैतागून, म्हणून मी खाली काहीच बोलली नाही आणि रागात बघू लागते. रोहित म्हणाला, ओके सॉरी, आता नाही हसणार. मी कॉफी बनवायला जात होतो तर मला लाईट सुरू दिसला म्हणून वाटले विचारावं कॉफीसाठी, तर हे फुलदाणी दाखवत आणि हसतो. मनवा म्हणाली, क्यूट फेस करून नका ना हसू. रोहित म्हणाला, सॉरी, मी कॉफी आणते. मनवा म्हणाली, मी पण येऊ का तुमच्यासोबत? रोहित बोलला, चल ना. मनवा म्हणाली, तुम्हाला भीती नाही वाटत का एवढ्या मोठ्या घरात? रोहित म्हणाला, नाही ना. मनवा रोहितच्या मागे चालत असते. ती इकडं तिकडं घर बघत चालत असते. तिला किचनजवळच्या स्टेप दिसत नाही. ती जशी पडणार तशी ती रोहितच्या हात पकडते. रोहित म्हणाला, अगं सांभाळून, लागत नाही ना? ती मानेनेच नाही म्हणते. रोहित तिच्या हातांवर हळूच टच करतो. रोहित म्हणाला, रिलॅक्स, चल. तो पुढे किचनमध्ये निघून जातो. मनवा त्या पायऱ्यांवर बसून जाते आणि पायाला बघते तर तिच्या पायाच्या बोटाला लागलेलं असतं आणि आतून रक्त येत असते. रोहित मागे वळून बघतो तर मनवा नाही म्हणून रिटर्न येतो आणि बघतो तर मनवा पाय पकडून खाली बसलेली असते. रोहित तिच्याकडे जातो. रोहित म्हणाला, अगं किती चांगलं लागलेलं आहे आणि मला सांगितलं पण नाही तू. रोहित म्हणाला. तिचा हात पकडून उठू लागतो पण दुखल्यामुळे तिला जमत नाही. ती पटकन खाली बसते. रोहित तिला होणारा त्रास बघून तिला उचलून घेतो. मनवा म्हणाली, रोहित काय करताय तुम्ही? मी चालत येते ना. रोहित मनवाकडे बघून तिला डोळ्यांनी चूप राहायला सांगत असतो. मनवा असं रोहितने उचलल्यामुळं फार अवघडल्यासारखं होतं, पण ती त्याच्या इतकी जवळ असते की त्याचे हार्टबीट्स ऐकू येत होते. तो तिला तिच्या रूममध्ये नेतो आणि बेडवर अलगद झोपवतो. लगेच त्याच्या रूममध्ये जाऊन फर्स्ट एड बॉक्स घेऊन येतो आणि तिच्या पायांचे रक्त पुसण्यासाठी हात पुढे करतो. तोच मनवा पाय मागे करते. रोहित म्हणाला, मनवा प्लीज, बघ किती रक्त येत आहे, विश्वास ठेव माझ्यावर, बोलून मान खाली घालतो. मनवा पाय हळूच पुढं करते आणि रोहितला बघते. रोहित कॉटनने रक्त साफ करून क्रीम लावायला घेतो तर मनवायला दुखायला लागतं. मनवा म्हणाली, आ रोहित.
दुखतंय मला, रोहित म्हणाला मनवाकडे बघून. सॉरी. आणि परत जखमांवर फूंक मारतो. क्रीम लावून पट्टी करतो. मनवा त्याच्याकडे बघतच असते. रोहित म्हणाला, तू थांब, मी कॉफी बनवून आणते. मनवा मानेनेच हो म्हणते. रोहित थोड्या वेळाने कॉफी बनवून आणतो. दोघी कॉफी पित असतात. रोहित म्हणाला, कशी झाली आहे कॉफी? मनवा म्हणाली, मस्त. रोहित बोलला, thank you. दुखत नाही ना आता? मनवा म्हणाली, नाही. रोहित बोलला, झोप तू आता, भूत नाही येणार. मी माझ्या रूमचा दरवाजा ओपन ठेवतो. मनवा म्हणाली, माझ्या रूमचा पण? Good night Rohit. Rohit म्हणाला स्माईल करत, गुड नाईट. रोहित रूममध्ये जातो तर त्याच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन येत असतो. बघतो तर वेदूचा कॉल येत असतो. रोहित म्हणाला, हॅलो वेदू. हॅलो जीजू. वेदू म्हणाली, हॅलो जीजू. मनवा झोपली का? रोहित म्हणाला, आत्ताच रूममध्ये गेली आहे, देऊ का फोन तिला? वेदू म्हणाली, नको, मला तुमच्याशीच बोलायचं आहे. रोहित बोलला, हा बोल ना. वेदू म्हणाले, रात्री मनवा जरा घाबरूनच उठते तर तिला. पुढं बोलणार तेवढ्यातच रोहित बोलतो. रोहित बोलला, तू नको टेन्शन घेऊ, मी घेईल तिची काळजी. रोहित थोड्या वेळाने मनवाच्या रूमकडे जातो. ती हातात घट्ट चादर पकडून झोपलेली असते. रोहित तिच्या डोक्यांवरून प्रेमाने हात फिरवून निघून जातो. सकाळी यश मनवाच्या रूममध्ये येतो तर मनवा उठलेली असते. यश बोलला, गुड मॉर्निंग. मनवा म्हणाली, गुड मॉर्निंग भाई. मनवा बॅग पॅक करत असते. यश बोलला, बेटा तू आज जातेस का? मनवा म्हणाली, हो भाई. यश बोलला, थांब ना आजच्या दिवस, तुझ्यासोबत बोलणं पण झालं नाही, प्लीज ना, उद्या जा ना तू. मनवा म्हणाली, पण भाई उद्या कॉलेज आहे ना. यश म्हणाला, मी आता पायलला घेऊन हॉस्पिटलमध्ये जात आहो, किती वेळ लागेल काय माहिती, थांब ना तू माझ्यासाठी. मनवा म्हणाली, ओके भाई, पण आजचाच दिवस हा, तू हॉस्पिटलमध्ये जाऊन ये. यश म्हणाला, हो थोड्या वेळाने जाऊ. तेवढ्यातच मधुकरराव तिथे येतात. मनवा म्हणाली त्यांना. त्यांना बघून बाबा या ना. मधुकरराव म्हणाले, बेटा आजचा दिवस थांब ना. मनवा आणि यश एकमेकांना बघून हसायला लागतात. मनवा म्हणाली, हो बाबा, मी आज नाही उद्या जाणार आहे. यश म्हणाला, तुम्ही बोलत बसा, आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन येतो. यश निघून जातो. मधुकरराव म्हणाले काही पैसे काढून, बेटा तुला हे पैसे राहू दे. मनवा म्हणाली, नको बाबा, आहे माझ्याकडे. मधुकरराव म्हणाले, असू दे आणि कधीतरी स्वतःहून पण मागत जा. मनवा म्हणाले, पण बाबा तुम्हाला. मधुकरराव म्हणाले, तू का काळजी करतेस बेटा, मी आहे ना, आणि तुझी आई आहे ना, ती सर्व काटकसरीने करते. एक बोलू का बेटा? मनवा म्हणाले, बोला ना बाबा. मधुकरराव म्हणाले, म मनीषा खूप प्रेम करते ग तुझ्यावर, जरी ती आधी तुमची मावशी होती तरी ती आई आहे तुझी. मनवा काहीच बोलत नाही. यश आणि पायल पण नाश्ता करून हॉस्पिटलमध्ये निघून जातात आणि रोहित पण ऑफिसमध्ये निघून जातो. अरुण म्हणाले, चल ना मनवा बेटा, मी तुला आमची गार्डनमध्ये घेऊन जातो. मनवा आणि अरुण गार्डनमध्ये बघत असतात.
गार्डनमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, झाडे, फळांची झाडे असतात. गार्डन खूपच छान असतं. त्यात एका बाजूला झोपाळा पण असतो आणि एका बाजूला चेअरमध्ये काचेचा टेबल असतो. मनवा आणि अरुण झोक्यांवर बसतात. मनवा म्हणाली सर्वांकडे बघून, गार्डन खूप छान आहे काका, खूप छान सजवलेलं आहे. अरुण म्हणाले, मला आवडलेलं आहे डायनिंग करायची. तुला माहीत आहे का बेटा, झाडांना पण आपला स्पर्श करतो. आपण प्रेमाने त्यांना पाणी घालतो, त्यांच्यासोबत वेळ घालवतो, ते पण त्यांना कळतं. आपण त्यांना वेळ नाही दिला तर ते पण कोमेजून जातात. बेटा, मनीषा ताई पण तुला खूप प्रेम करतात. त्या पण तुझ्या प्रेमासाठी आतुरलेल्या आहेत. मला सांग, तू आता डॉक्टर बनणार, मग डॉक्टर पेशंटचे ऑपरेशन का करतात? त्यांना तर किती त्रास होतो ऑपरेशन करून. मनवा म्हणाली, तो त्रास सहन केल्यानंतर त्यांचा जो आजार किंवा दुखणं असतं ते पूर्णपणे बरे होतं ना. अरुण म्हणाले, बरोबर ना, म्हणजे देव आधी थोडे दुःख देतो आणि नंतर सुख पण देतो ना. तसेच देवाने पण तुझ्या आईला आयुष्यातून काढून तुला थोडा त्रास दिला, पण मनीषाताईंना तुझ्या आयुष्यात डॉक्टर म्हणून पाठवले तुझे सर्व दुःख काढून घेण्यासाठी. मनवाचे डोळे पाणावतात. अरुण, मला माहीत आहे तू खूप समजूतदार मुलगी आहे, पण बेटा ह्या आईला तुझी गरज आहे, तुझ्या प्रेमाची आणि तुला पण बेटा. मग हा हट्ट का करतीस? तुझ्या आईबाबांना वेगळे होण्यामागे मनीषाताई कारण नाही आहे. त्या आईला तिच्या इच्छा तुमच्यापेक्षा जास्त महत्त्वाच्या होत्या, म्हणून ती तुम्हाला सोडून गेली. आणि तुझ्या बाबांनी फक्त तुमच्यासाठी मनीषाताईंसोबत लग्न केले असे म्हणतात ना, माय मरो पण मावशी जगो, असे तुझ्या मावशीचे पण तुमच्यासाठी तिचे स्वप्न सोडून तुझ्या बाबांसोबत लग्न केले. अजून एक गोष्ट, तुमच्यासाठी मनीषाताईंनी स्वतःचं मूल होऊ दिलं नाही. मनवा आता अरुणला बिलगून रडू लागले. अरुण म्हणाले तिला शांत करत, करशील ना नवीन सुरुवात? मनवा म्हणाले रडतच, हो काका. अरुण म्हणाले, तू मला पप्पा बोलतेस जास्त आवडेल. मनवा म्हणाली आपले डोळे पुसत, मला पण आवडेल पप्पा म्हणायला. अरुण म्हणाले, तुझा हक्क आहे बेटा, तो जशी पायल तशी तू पण आहे माझ्यासाठी. मनवा आतमध्ये निघून जाते. मधुकरराव हे सर्व ऐकत असतात. मधुकरराव अरुणकडे जातात आणि पाणावलेल्या डोळ्यांनी हात जोडून उभे राहतात. अरुण पटकन त्यांचे हात खाली करून मधुकररावांना मिठी मारतात. रोहित पण आज लवकरच ऑफिसमधून वापस येतो. तोपर्यंत यश आणि पायल पण आलेले असतात. मधुकरराव म्हणाले, यश डॉक्टर काय म्हणाले, सर्व ठीक आहे ना? यश म्हणाला, सर्व ठीक आहे, फक्त तीन महिने काळजी घ्या म्हणाले. अरुणराव म्हणाले, चला सर्व ठीक आहे तर गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी जाऊया का? यश म्हणाला, तुम्ही जा ना पप्पा, मी आणि पायल घरी थांबतो. मधुकरराव म्हणाले, ठीक आहे, तिला आराम करू द्या.
रंजना म्हणाली, चला मग आधी जेवण आटपून घेऊया, मग जाऊ. अरुण म्हणाले, मनवा बेटा, तू आणि रोहित गाडीवर या, आम्ही ड्रायव्हरला घेऊन येतो. मनवा म्हणाले, हो पप्पा. सर्वजण मनवाकडे आश्चर्याने बघू लागतात. अरुणराव म्हणाले, अरे असं काय बघत आहात तिला, ती माझी पण मुलगी आहे ना. रोहित बोलला, आधी पायल दिदी, नंतर मनवा लाडाची, माझी तर फक्त या दोन आईच आहेत. मनवा म्हणाली, हे खरं आहे माझे पप्पा, तर त्या माझ्या आईना दोन्ही. मनीषाच्या डोळ्यात हे ऐकून पाणी येतं. आज सर्वजण आनंदाने जेवण करत असतात. मनीषाचे डोळे पुन्हा पुन्हा भरून येत असतात. रंजना तिच्या खांद्यांवर हात ठेवून तिला शांत करते. सर्वजण मंदिरात जाऊन दर्शन घेतात, पण रोहित तर मनवालाच बघत असतो. मनवा म्हणाले, बाप्पांसमोर हात जोडून मनवा म्हणाली, देवा, आजपासून मी नवीन सुरुवात करत आहे, मला आशीर्वाद दे. रोहित म्हणाला, हात जोडून माझ्या मनवाला जे हवे आहे ते दे, तिच्या हक्कांचे सर्व सुख तिला दे आणि तिला नेहमी हसत ठेव. सर्वजण देवदर्शन करून बाहेर येतात. अरुण म्हणाले, चला तुळशीबागेत काही खरेदी करूया का? मनीषा म्हणाली, मनवासाठी थोडे खरेदी करते आणि मनवा पण तिच्यासोबत थोडीफार बोलत असते. अरुणला रोहितच्या मनातील चलबिचल कळत असते. अरुण म्हणाले, मनवा बेटा, आम्हाला खूप टाईम लागेल, तुम्ही बोर होणार, आम्ही खरेदी करतो तोपर्यंत तुम्ही सारसबाग फिरून या घरी. रोहित एकदम खुश होतो. मनवा म्हणाले, हो चालेल ना. मनवा आणि रोहित सारसबागमध्ये जातात. तेथे पण गणपती बाप्पाचे दर्शन घेतात. रोहित आणि मनवा बागेत फिरत असतात. रोहित एका बाकांकडे बोट दाखवतो. रोहित बोलला, चल आपण थोडा वेळ इथे बसू का? दुपार असल्याने तेथे जास्त गर्दी असते. मनवा इकडं तिकडं बघत असते. रोहित म्हणाला, इथली भेळ खूप फेमस आहे, खाणार का? मनवा म्हणाली, हो चालेल. रोहित पटकन जाऊन एक पॅकेट भेळ घेऊन येतो. मनवा म्हणाले, भेळ खाते आणि म खूप मस्त आहे, प्राय spicy, I like it. Rohit बोलला, मला माहीत आहे म्हणून तिखट बनवायला सांगितले, मला पण दे ना. मनवा म्हणाली, तुम्ही घ्या ना, दुसरी तिखट लागेल तुम्हाला. रोहित बोलला, पण मला हीच खायची आहे तिखटवाली. रोहित दोन तीन वेळा खाण्यासाठी हात पुढे करत असतो तर मनवा त्याला देत नाही. ती त्याला चिडून बोलते. मनवा म्हणाली, ही गोड भोंदूसाठी नाही आहे. रोहित बोलला, मी भोंदू का? थांब दाखवतोच. मनवा लगेच भेळ खाऊन पळते तर रोहित पण तिच्या मागे पळत असतो. मनवा एका झाडामागे लपून रोहितला वाकून बघते तर रोहित दिसत नाही म्हणून ती दुसरीकडे बघायला वळते तर रोहित तिच्या मागे उभा असतो. तो भेळ घेणार तोच मनवा भेळचे पॅकेट मागे लपून झाडाकडे सरकते. रोहित तिच्या दोन्ही बाजूंनी हात टाकून भेळ पॅकेट पकडण्यासाठी तिच्याकडे झुकतो. मनवा असं रोहित एकदम जवळ आल्याने गोंधळून जाते. तिच्या मानेवर त्याचे श्वास तिला जाणवू लागतात. तशीच ती शहारते. रोहितला पण नकळत तिच्या इतक्या जवळ गेल्यामुळं दोघांना पण हृदयाचे ठोके कमालीचे वाढलेले असतात. दोघांना पण एकमेकांचे हार्टबीट ऐकू येत असतात.
नकळत मनवाच्या हातातून भेळचे पॅकेट खाली पडते. रोहित एकदम मार्गस्थ होतो आणि खाली मान घालून सॉरी बोलतो. मनवा त्याच्याकडे बघत असते, ती काहीच बोलत नाही म्हणून तो वर बघतो. तशी ती मागे वळणार, रोहित पण तिला आपल्या जवळ ओढतो. रोहित म्हणाला, ती झाडाची फांदी लागली असती म्हणून तिला सोडतो. मनवा म्हणाले, आपण घरी जाऊया का? उशीर झाला तर घरी काळजी करतील. रोहित मानेनेच हो म्हणतो आणि पुढं जाऊ लागतो. मनवा त्याच्या मागे चालत असते. मनवा म्हणाली, चालता चालता त्याला बघत असते आणि विचार करते, मी का रोहितसोबत इतक्या मनमोकळेपणाने बोलत असते? का मला त्याच्या कोणत्या गोष्टीचा राग येत नाही? रोहित म्हणाला, तू थांब येथे, मी बाईक घेऊन येतो. पण मनवाचं लक्ष नसते, ती चालतच राहते आणि एक गाडी भरधाव वेगाने येत असते. ती गाडी मनवाला दिसत नाही. रोहितला ती गाडी दिसते तर तो मनवाला एकदम त्यांच्याकडे ओढतो. तशी मनवा त्याच्या विचारातून बाहेर येते. रोहित म्हणाला, वेडी आहेस का गं? तुला दिसत नाही का गाडी येत आहे ते? आणि तू तुला इथले थांबायला सांगितले ना, मग काय विचार करत आहेस इतका? रोहित काळजीपोटी थोडा ओरडत असतो. रोहित जोरात ओरडल्यामुळे मनवाला थोडा रागच येतो. दोघं गाडीवर बसतात, पण दोघीही घरी येईपर्यंत कोणीच काही बोलत नाही. घरी गेल्यावर रोहन यशला सर्व सांगतो. यश म्हणाला, नको काळजी करू, तिला आजपर्यंत असं कोणी बोललं नाही म्हणून ती थोडी रागावली असेल. रोहित म्हणाला, पण मी खूप घाबरून गेलो होतो ना तेव्हा, म्हणून जरा ओरडलो, सॉरी. यश म्हणाला, कळले मला तुझी काळजी, पण तू मनवाला सॉरी बोलू नकोस, तिला तिची चूक कळू दे. रोहित थांबला, पण यश म्हणाला, पण बिन काही नाही, थोडा एक जरा. रोहित बोलला, हम्म, आणि रूमकडे निघून जातो. रात्री सर्वांचे जेवण झाल्यावर गप्पा करत असतात. मनवा म्हणाले, भाई उद्याची तिकीट बघ ना. हे ऐकून रोहितचा चेहरा थाळकन पडतो. अरुण ते बघतो. अरुण म्हणाला, रोही रोहित मी काय म्हणतोय, उद्या तू मुंबईला जाऊन ये आणि त्या मोहित अंकलला भेटून ये, त्यांना प्रोजेक्टबद्दल थोडी डिस्कस करायचं आहे. यश म्हणाला रोहितकडे बघून, मग तुला जमेल तर मनवाला पण सोडून दे. आणि रोहितला डोळा मारतो. रोहित मनातच नाचत असतो, पण चेहऱ्यांवर काहीच एक्सप्रेशन न आणता हो म्हणतो. अरुण म्हणाले, चालेल ना मनवा बेटा? मनवा म्हणाले, हो पप्पा. सर्वजण झोपायला जातात. मनवा तिच्या रूममध्ये बाल्कनीत उभी असते. यश येतो. यश म्हणाला, काय करतेस बेटा? मनवा म्हणाली, काही नाही, इथली थंडी अनुभवत आहे, मुंबईला नसते अशी थंडी. थोडा दीर्घ श्वास घेऊन, भाई मी नवीन सुरुवात करायचा विचार करत आहे. यश म्हणाला, that's like my girl. मी खुश आहे बेटा, तू सर्व हळूहळू स्वीकारेल स्वीकारत आहे. बरं, आता डॉक्टर झाल्यावर काय करायचं ठरवलेलं आहे? मनवा म्हणाले, भाई मला एम ए करायचं आहे. यश म्हणाला, मग कर ना, पण पुण्यातच कर. मनवा म्हणाले, बघू भाई, माझं एक स्वप्न आहे. यश म्हणाला, काय रे बेटा? मनवा म्हणाले, मला डॉक्टरची डिग्री भेटताना तुम्ही सर्व तिथे हवे आहे.
मी गोल्ड मेडल घेताना तुम्ही माझ्या हवे आहेत. यश म्हणाला, नक्कीच बेटा, इतक्या अनमोल क्षणी आम्ही तुझ्यासोबत कायम राहू आणि मला माहीत आहे तू नक्की गोल्ड मेडल मिळवशीलच. यश मनवाला एका हाताने हग करत असतो. यश म्हणाला, रोहित आज ओरडला ना तुझ्यावर? मनवा म्हणाली, हम्म. यश म्हणाला, बेटा तू रागवलीच आहे ना त्याच्यावर, पण त्याला तुझी काळजी वाटली म्हणून तो बोलला ना. मनवा म्हणाले, मी सॉरी म्हणेल त्यांना, पण त्यांनी पण सॉरी बोलायलाच हवे ना मला, त्याची पण चूक आहे ना. यश म्हणाला, हसते ती तुम्ही बघा, गुड नाईट. मनवा म्हणाली, गुड नाईट भाई. रोहित दरवाजा उघडा ठेवून झोपतो, पण मनवाला पण दरवाजा ओपन ठेवून झोपत असते. रोहित रात्री मधून मधून मनवाला बघत असतो. त्याला माहीत असते मनवा घाबरते म्हणून. सकाळी मनवा आंघोळीला आंघोळ करून आलेली असते आणि तिचे केस पुसत असते. रोहित दरवाजा लॉक करून आतमध्ये येतो. मनवाला बघत असतो. तिने चुडीदार ड्रेस घातलेला असतो आणि त्यावर तिचे लांबलचक केस. मनवाकडे बघून मनवा म्हणाले, गुड मॉर्निंग रोहित. रोहित बोलला, गुड मॉर्निंग. काल रागवलो म्हणून सॉरी. आणि तुला जर माझ्यासोबत मुंबईला यायचं नसेल तर मी सांगतो पप्पांना तसं काहीतरी कारण. आणि तो जायला निघतो. मनवा म्हणाली, मी कुठे म्हटले मला नाही यायची तुमच्यासोबत. रोहित बोलला, पण हो पण काही म्हटलं. मनवा म्हणाली, अजून पण रागवले आहे का माझ्यावर? कान पकडून सॉरी, मी नेक्स्ट टाईम काळजी घेईल. रोहित बोलला, नक्की ना? मनवा म्हणाली, हो. रोहित तिचे हात खाली करतो आणि तिच्या डोळ्या डोक्यात टपली मारतो. रोहित बोलला, आपण दुपारी जेवण करून निघू या, तोपर्यंत मी ऑफिसला जाऊन येतो, बाय. मनवा म्हणाली, बाय. मधुकरराव आणि मनवा एक बॅग घेऊन मनवाच्या रूममध्ये येतात. मधुकरराव म्हणाले बॅग देत, हे तुझ्यासाठी खाऊ. मनवा म्हणाली, thank you बाबा. मनीषाकडे बघून, माझ्यासाठी बेसन लाडू पण दिले आहे ना मावशींनी, मला खूप आवडतात तुझ्या हाताचे. मनीषा म्हणाली तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या माथ्यावर ओठ टेकवत, हो रे बेटा दिले आहे. मनवा आणि मनीषाच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हाच पायल आणि यश तिथे येतात. पायल म्हणाली, मनवा हे घे तुझ्यासाठी खाऊ. यश म्हणाला, बस खाऊन खात तिथे येऊन हसतो. मनवा म्हणाले, तू जळ जळतो आहेस का मला जास्त लाड करतात हे सर्व म्हणून? यश म्हणाला, हो ना बघ, सकाळी सकाळी लवकर उठून आपल्या घरून हीच बॅग आणायला लावली आहे हिने. मनवा म्हणाले, बिचारा माझा भाऊ. तसे सर्व हसायला लागतात. पायल म्हणाली, चला नाश्ता करून घ्या सर्वजण, यश तुला ऑफिसला जायला उशीर होईल नाहीतर. सर्व नाश्ता करतात. यश म्हणाला, चल बेटा मी निघतो ऑफिसमध्ये, तर तू तुझी काळजी घेणार आहे. मनवा म्हणाली, हो भाई तू पण, आणि आता वहिनीची जास्त काळजी घेत जा. थोड्या वेळाने रोहित पण येतो. रोहित अरुण जवळ बसतो. रोहित म्हणाला, पप्पा तुम्ही खोटं का बोलले मुंबईला मोहित अंकलला भेटून ये म्हणून? अरुण म्हणाले, बेटा तुझ्यासाठी.
मला कळत आहे तुझ्या मनातलं. तुला नसेल जायचं तर मी मनवाचं तिकीट बुक करतो. रोहित बोलला. लगेच अरुणचा हात हातात पकडतो. मी जातो ना पप्पा, मी कुठं नाही म्हणले. आणि लाजतो. अरुण म्हणाले, I am happy both of you. Rohit आणि मनवा मुंबईला जायला निघतात. पण मनवाचं मन थोडं उदास असते म्हणून ती गाडीत काहीच बोलत नाही. रोहित एका धाब्यांवर गाडी थांबवतो. मनवा म्हणाली, आपण का थांबलो येथे? रोहित बोलला, तू जेवण नाही केलं ना पोट भरून, थोडंसं खाऊन खाऊनच उठली ना. रोहित आणि मनवा गाडीच्या खाली उतरतात. एक आंटी रोहितला येऊन मिठी मारते. रोहित बोलला, कशी आहेस माझी आंटी? आंटी म्हणाली, बरे दिवसांनी आठवण झाली ना आमची. रोहित म्हणाला, सॉरी स्वीटहार्ट, थोडे कामात बिझी होतो ना. आंटी म्हणाले मनवाकडे बघून हळूच रोहितच्या कानात, ही माझी सूनबाई का? रोहित बोलला लाजून हळूच, अजून तरी नाही, पण लवकरच होईल. अंकल म्हणाले, बेटा मी पण वाट बघत आहे तुझी. रोहित म्हणाला. अंकलला पण हग करतो. रोहित मनवाची ओळख करून देतो. मनवा पण दोघांच्या पाया पडते. अंकल म्हणाले, चला बसा, मी जेवायला आणतो. रोहित म्हणाला, मनवा चल. दोघे एका जागी बसतात. मनवा इकडे तिकडं बघत असते. मनवा म्हणाली, तुम्ही यांना ओळखता का? रोहित म्हणाला, हो, हा माझा एक स्कूल फ्रेंड होता, त्यांचे आई वडील आहेत. मनवा म्हणाली, होता म्हणजे? रोहित बोलला, एक रोड ॲक्सिडेंटमध्ये गेला तो. मनवा म्हणाली, ओ सॉरी. रोहित म्हणाला, मी आलोच. रोहित हॉटेलच्या आतमध्ये निघून जातो. मनवा एकटीच बसलेली असते. तेव्हा अंकल येतात. अंकल म्हणाले, तुझं नाव काय आहे बेटा? मनवा म्हणाली, मनवा मधुकरराव भोसले. अंकल म्हणाले, खूप छान आहे, अगदी तुझ्यासारखंच. माझा रोहित पण खूप हळवा आहे. माझा मुलगा आम्हाला सोडून गेला तेव्हा हा आमचा मुलगा बनला. त्यानेच आम्हाला हे छोटे हॉटेल टाकून दिले. अजिबात श्रीमंतीचा माज नाही. आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यातच आंटी आणि रोहित येतात. आंटी म्हणाली, बेटा खाऊन सांग ना कसं बनवलेलं आहे. मनवा म्हणाली, एक घास खाते, खूपच छान, तुमच्या हाताला खूप छान चव आहे आंटी. आंटी म्हणाली, माझ्या नाही, रोहितच्या. मनवा म्हणाली, खरंच? आंटी म्हणाली, मास्टर शेफ आहे माझा रोहित. रोहित बोलला, इकडे आला आणि तोच बनवतो आमच्यासाठी. मनवा म्हणाली रोहितकडे बघून, क्या बात आहे. आंटी रोहितला भरवत असते आणि रोहित आंटी अंकल गप्पा करत असतात. मनवा त्यांच्या गप्पा एन्जॉय करत जेवण करत असते आणि मनातच विचार करते, रोहित किती चांगला आहे ना, अजिबात कोणत्याही गोष्टीचा गर्व नाही, सर्वांशी किती प्रेमाने आणि आलपून आपुलकीने बोलतो. जेवण झाल्यावर निघणार तर आंटी मनवाच्या हातात काहीतरी पैसे ठेवतात.
मनवा म्हणाली, हे काय देताय आंटी मला? आंटी म्हणाली, तू पहिल्यांदा आली आमच्याकडे म्हणून आणि रोहित फर्स्ट टाईम कोणत्या तरी मुलीला घेऊन आला आम्हाला भेटायला. मनवा म्हणाली रोहितकडे बघून. तो तिला डोळ्यांनी घे म्हणतो. आंटी मनवाला मिठी मारते. अंकल म्हणाले रोहितच्या कानात, लवकर सून म्हणून आण तिला, मला खूप आवडलेली आहे माझी सून. रोहित लाजून मान हलवतो. मनवा आणि रोहित मुंबईला जायला निघतात. मनवा आता रोहितसोबत बरीच फ्री झालेली असते. दोघे छान गप्पा करत असतात. मनवा म्हणाली, ओ नो सीट, मी विसरलेच. रोहित म्हणाला, आता काय विसरली? मनवा म्हणाली, मी असं कसं विसरू शकतेस? रोहित बोलला, काय विसरली? घरी परत जायचं का? मनवा म्हणाली, आज गोलूचा बड्डे आहे आणि मी विसरलीस. रोहित प्रश्नार्थक नजरेने मनवाकडे बघत असतो. मनवा म्हणाली, मी आश्रमात जाते ना तिथे मला डायरेक्ट सोडला का सोडता का आश्रममध्ये? मनवा फोनवरून केक बुक करते आणि थोडे स्नॅक्स पण. रोहित म्हणाला, मी येऊ का तुझ्यासोबत? मनवा म्हणाली, तुम्हाला आवडेल यायला? रोहित बोलला, हो नक्कीच. ते दोघे आत्र आश्रमात पोहोचतात. सर्व मुले मनवाला बघून मनवाकडे धावतच येतात. मनवा रोहितची ओळख करून देते. सर्वजण केक कट करत असतात. आश्रमची मॅडम रोहितकडे येतात. मॅडम म्हणाली, मनवाताई खूप जीव लावतात मुलांना. जेव्हा पण येतात तेव्हा मुलांच्या चेहऱ्यांवर हसू आणतात. खूप छान छान गोष्टी पण शिकवत जा शिकवत जातात. त्यांना सुट्टी कसली की पूर्ण दिवस घालवतात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.